नमस्कार, GaavKhabar न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या नावाची चर्चा सध्या जनतेमध्ये होत आहे ZP गटासाठी, तर आपण खरंच तसं काही इच्छुक आहात का काय?
100% इच्छुक आहे आम्ही. एकतर भारतीय सगळ्यात पहिला प्रेफरन्स आमचा भारतीय जनता पार्टीला असेल. आम्ही आत्ता सध्या करंटली भारतीय जनता पार्टीमध्ये आहोत.
याच्या व्यतिरिक्त कुठला अजून पर्याय तुमच्यासाठी उघडा आहे का?
याच्यानंतरच असे एक दोन पर्याय अजून उपलब्ध आहेत आपल्याकडे.
तशी कुणी विचारणा केली आहे का?
विचारणा झालेली आहे तशी.
म्हणजे तुम्ही तयारीत आहात ZP निवडणूक लढायला?
येस, तयारीत आहे.
तुम्ही ZP साठी कशा पद्धतीने राजकीय समीकरणं जुळवली आहे?
सुरुवातीला तर तसं बघायला गेलं तर आमचं काळे कुटुंब आणि घोडेकर कुटुंब दोन्ही माध्यमातून दोन्ही कुटुंब राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आणि गेल्या जवळपासून बघितलं असेल तर गेल्या 10 वर्षापासून आमची जनतेसाठी कामं आहेत, निस्वार्थपणे कामं आम्ही केलेली आहेत. तुम्ही उदाहरणार्थ बऱ्याचदा आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवड असेल किंवा अनेक ठिकाणी काही आमच्या स्वखर्चातून आम्ही केलेली कामं असतील. बऱ्याच प्रकारे आम्ही जनतेशी जोडलं गेलेलो आहे. प्रत्येक घराघरापर्यंत आमचा जनसंपर्क आहे. तसं बघायला गेलं तर आणि लोकांचाही आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतोय. आणि इथून पुढे आम्हाला जर जनतेने जर संधी दिली तर निश्चितच आम्ही योग्य प्रकारे जनतेची सेवा करण्याचा आम्हाला चान्स जर भेटला तर आम्ही नक्कीच चांगलं काम करू.
विकास करणार तुम्ही पुढच्या दृष्टिकोनातून?
आता पुढच्या दृष्टिकोनातून विकास कामं जर करायची जर झाली तर आपल्या भागामध्ये रोजगाराच्या संधी असतील उपलब्ध करून देणं, नवीन उद्योजकांना मार्गदर्शन असेल किंवा त्यांच्याबद्दल कार्यशाळा असतील, शासनाच्या अनेक योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, ज्या तरुण उद्योजकांना अजूनपर्यंत माहीत नाही आहे, तर त्या योजना सोडवण्याचा आम्ही प्रथमतः विचार करू.
ठाकरे गटाकडून तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही तिकडून उभे राहाल काय?
तर तुम्हाला निश्चितपणे तर सांगू शकत नाही, परंतु त्यावेळेची परिस्थिती काय असेल त्यानुसार आमचा निर्णय असेल.
तुमच्या पुढे दिग्गज उमेदवार आहेत.
तसं बघायला गेलं तर कोणी किती दिग्गज जरी असला तरी प्रत्येकाची सुरुवात कुठून ना कुठून झालेली असते. त्याचप्रकारे आम्ही एक सुरुवात करतोय जनतेपर्यंत पोहोचण्याची, लोकांची काम करण्यासाठी. दिग्गज म्हणण्यापेक्षा लोक जो काम करेल किंवा एखादा नवीन तरुण उमेदवार आहे तर त्याला पसंती जास्त देतात आत्ताच्या वेळेला. तुम्ही जर बघितलं असेल महाराष्ट्रातलं सगळं चित्र तर तरुणांना सगळ्यात जास्त आता संधी निर्माण झालेली आहे. आणि निश्चितच लोकांपर्यंत जर नवीन जर चेहरा जर उभा राहिला तर लोक सपोर्ट करतील. आणि ज्या प्रकारे आमची राजकीय किंवा समीकरण आहेत तर ती बऱ्यापैकी आम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो एकंदरीत.
तुम्हाला भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.